मागच्या आठवड्यापासून फिल्म इंडस्ट्रीमध्ये एक आगशी लागली, म्हणजे एक फायर घेऊन आलाय अल्लू अर्जुन, वाईल्ड फायर घेऊन आलाय अल्लू अर्जुन. चार डिसेंबरपासून या फिल्मने बॉक्स ऑफिसवरती एक धूम मचवली असं म्हणायला हरकत नाही, कारण अवघ्या काही दिवसांमध्ये ह्या सिनेमाने हजार कोटींचा गल्ला जो आहे तो गाठलेला आहे. आठ दिवसातच हा जो किताब आहे त्यांनी स्वतःच्या नावावरती केलेला आहे आणि आता हजार कोटींच्या गल्ल्यामध्ये साऊथ हिंदी डब हा सिनेमा हा इंडियामधला नंबर वन कलेक्शनमध्ये ठरलेला आहे. एवढं असतानाही काहीतरी वेगळं नेहमी मोठ्या सिनेमांसोबत होतं, असंच अल्लू अर्जुन ह्याच्यासोबत झालं आहे. गेल्या आठवड्यापासूनच म्हणजे चार डिसेंबरच्या दिवशी हैदराबादमधल्या एका थिएटरमध्ये अल्लू अर्जुन अचानक गेल्यामुळे तिथे चेंगराचेंगरी झाली आणि त्या चेंगराचेंगरीत एक रेवती नावाची महिला आहे ती तिची डेथ झाली. त्यानंतरच अल्लू अर्जुन दुसऱ्याच दिवशी त्याने सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याच्या प्रतिक्रिया दिल्या, त्यांनी माफी मागितली आणि पंचवीस लाखांची मदत देखील त्यांनी जाहीर केली. पण सिनेमा एकीकडे धूम मचवतोय, सिनेमाने अवघ्या काही दिवसातच हजार कोटींचा गल्ला जो आहे बॉक्स ऑफिसचा तो केलेला आहे. सिनेमाचे चारीकडनं वाहवाही मिळते. अल्लू अर्जुनने अजूनही सेलिब्रेशन केलेलं नाही आहे. त्याला दुःख आहे की त्याच्या तिथे जाण्याने कुणाचा तरी मृत्यू झाला आहे आणि त्यामुळेच की काय त्यांनी सेलिब्रेशन केलं नाही. पण आज अचानक एक न्यूज आली आणि न्यूजमध्ये असं आहे की अल्लू अर्जुन हा पोलिसांच्या ताब्यात आहे, त्याला अटक आहे आणि त्याच्या त्याच्यावर जे कलम लागले ते तुम्हाला मी सांगतो. बी एन एस सेक्शन एकशे पाच सदोष मनुष्यवधाचा हा एक कलम त्याच्यावरती लागला आणि दुसरा जो आहे तो आहे कलम एकशे अठरा एक लोकांच्या जीविताला हानी पोचवल्याबद्दल. पुढे अल्लू अर्जुनला कितीही दिवस कोर्ट कचेरीसाठी जावं लागेल आणि त्याच्यासोबत काय होणार आहे हे आपल्याला कळेलच. जर तुम्ही अल्लू अर्जुनचे फॅन असाल आणि तुम्ही Pushpa two बघितलं असेल आणि तुम्ही अल्लू अर्जुनबद्दल किंवा अल्लू अर्जुनचे फॅन असाल तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.